कारवाई. जिंतूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जिंतूर जालना रोडवरील मालेगाव तांडा परिसरात अवैध गांजा विक्री करणाऱ्या दोन तरुणांना रंगेहात पकडले. जप्त मुद्देमाल: गांजा दोन पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश किलो, दोन किलो चारशे ऐंशी ग्रॅम, इतर दोन मोबाईल फोन आणि एक मोटारसायकल. एकूण किंमत सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपये. आरोपी: एक गणेश संजय शिंदे, वय बावीस वर्षे, रा. नामदेव नगर, जिंतूर. योगेश जगन्नाथ राठोड, वय चोवीस वर्षे, रा. नामदेव नगर, जिंतूर. गुन्हा दाखल. जिंतूर पोलीस ठाणे, गुरन चारशे सेहेचाळीस छेद दोन हजार पंचवीस. कलमे: कलम वीस ब, ई ई ब, बावीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी तसेच कलम तीन चार बी एन एस. तपास. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. मार्गदर्शक अधिकारी: परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुज्जर, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील व जिंतूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र सरोदे. सध्याची स्थिती: दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले जाणार आहे.